श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 मे 2024 रोजी शुक्रवारी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी अनेक शुभ कार्य देखील केली जातात. अक्षय तृतीया ही दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येत असते. अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. म्हणून या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात. त्याचबरोबर या दिवशी सोने, चांदी, वाहन, घर, मालमत्ता इत्यादी वस्तू देखील खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. अक्षय तृतीया दिवशी आपण ज्या काही वस्तूंची खरेदी करतो किंवा जे काही आपल्या हातून कर्म केले जातात तर ते आपल्याजवळ अक्षय असं कायमस्वरूपी राहत असतो, त्याचा कधीही क्षय होत नसतो असं म्हणतात. कारण अक्षय तृतीया या दिवशी प्रत्येक शुभ आणि चांगल्या गोष्टींसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी आपण काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं ते देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्या हातून जे काही चांगले पुण्यकर्म या दिवशी घडतील तर ते सुद्धा आपल्याजवळ अक्षय असे राहतात. मग तुम्ही जप, तप, ध्यानधारणा, दान धर्म यासारख्या गोष्टी सुद्धा आपल्याजवळ कायमस्वरूपी अक्षय अशा राहत असतात. म्हणून या दिवशी जे काही चांगले कर्म कराल किंवा वाईट कर्म कराल ते दोन्हीही आपल्याजवळ हे या दिवशी अक्षय असे राहत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त चांगले कर्म करण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचबरोबर मौल्यवान वस्तूंची सुद्धा खरेदी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांचा संचय आपल्याजवळ हा कायमस्वरूपी वाढत जातो, म्हणजे त्यामध्ये तिळा तिळाने का होईना त्यामध्ये वाढ होत जाते. म्हणून अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जास्तीत जास्त चांगले कर्म करण्याचा आपण प्रयत्न करायचा. कोणत्याही वाईट गोष्टी आपल्या हातून घडणार नाही याची आपण काळजी घ्यायची. त्याचबरोबर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेला देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. यांच्या पूजेसोबतच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांच्या सेवेसाठी हा दिवस जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असं म्हणतात की अक्षय तृतीया, पितृपक्ष असेल, अमावस्या या दिवशी आपले पितृ जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात. त्यामुळे अशा काही विशिष्ट तिथींना आपल्या पितरांची सेवा आपल्या हातून घडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण अशा विशिष्ट तिथींवरती जर आपण आपल्या पितरांची सेवा केली तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात.
भरभरून ते आशीर्वाद देतात, ते तृप्त होतात, त्यांचा आत्मा तृप्त होतो, त्यांना मुक्ती प्राप्त होत असते. म्हणून पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक अशी वस्तू खाऊ घालायची आहे जेणेकरून आपले पितृ आपल्यावरती तृप्त होतील, पितरांचा आत्मा जो आहे तर तो शांत होईल आणि पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती कायम राहील. पहा, जर आपल्या घराला जर पितृदोष असतील तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना हा करावा लागत असतो. आपल्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये कुठल्याही व्यक्तीला यशप्राप्ती होत नाही, आर्थिक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो, संतती प्राप्तीचे जे प्रॉब्लेम असतात तर ते सुद्धा आपल्या घराला लागलेले असतात, वास्तुदोष असतो, पितृदोष हा कायम खूप भयंकर असतो. इतर सर्व दोषांपैकी पितृदोष हा अत्यंत भयंकर असतो. पितृदोषामुळे कोणत्याही कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती येत नाही, आर्थिक तंगी, कर्ज ह्या सर्व गोष्टी आपल्या घराला लागत असतात. घरामध्ये सततचं आजारपण असतं, भांडण, तंटा, कलह, घरातील व्यक्तींमध्ये एकोपा नसतो. ह्या सर्व ज्या गोष्टी घडत असतात त्या फक्त फक्त पितृदोषामुळे घडत असतात. तर ह्या सर्व गोष्टीतून आपल्याला मुक्तता हवी असेल तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर पितृ जे आहेत तर ते आपले पितृ पक्षी आणि प्राणी या स्वरूपात आपल्या अवतीभोवती असतात, म्हणजे पृथ्वी तलावरती असतात अशा विशिष्ट तिथींना. तर ते कोणते, तर कावळा आणि कुत्रा हे दोन जे आहेत, कावळा हा पक्षी आणि कुत्रा हा प्राणी आहे. तर या दोन प्राण्यांच्या स्वरूपात पितृ जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती असतात. आता कावळ्याला कोणती वस्तू खाऊ घालायची याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही जर तो पाहिला नसेल तर तो आवर्जून पहा. आणि त्यामध्ये आपल्याला पितरांची करा आणि केळीचं पूजन कसं करायचं याची देखील माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर कावळ्याला कोणती वस्तू खाऊ घालायची जेणेकरून पितृ आपल्यावरती तृप्त होतील याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे, दोन्ही एकत्रच आहे. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा आणि त्या पद्धतीने आपल्या घरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी करा आणि केळीचं पूजन करून आपल्या पितरांची सेवा नक्की करा. त्याचबरोबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कुत्र्याला अशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहे जेणेकरून पितृ जे आहेत तर ते आपल्याला प्रसन्न होतील, आपल्या घराचा पितृदोष हा 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल आणि आपल्या घराला लागलेले दोष आहेत तर ते दूर होतील, दारिद्र्य, अडचणी, संकट, जे काही आर्थिक प्रॉब्लेम आहे तर ते सर्व बंद होतील आणि आपल्या घरामध्ये सुखाची भरभराट होईल. तर यासाठी आपल्याला कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची हे आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, कुत्र्याला आपल्याला अशी कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. कुत्र्याला आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक पोळी बनवायची आहे. पोळी बनवू शकता, चपाती किंवा तुम्ही भाकरी. यापैकी आता अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पुरणपोळी बनवतो, पण शक्यतो आपल्याला चपाती किंवा भाकरी खाऊ घालायची आहे.
कुत्र्याला एक चपाती बनवायची आणि त्याला आपल्याला त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. त्या पोळीला आपल्याला मोहरीचं तेल आवर्जून लावायचं आहे. मोहरीचं तेल लावलेली पोळी बनवायची, चपाती किंवा भाकरी तुम्ही बनवू शकता. त्या भाकरीवरती तुम्ही मोहरीचं तेल लावू शकता आणि त्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवून ही जी भाकरी किंवा ही जी चपाती आहे मोहरीचं तेल लावलेली, एक गुळाचा खडा ठेवलेली, तर ते तुम्हाला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. काळ्या कुत्र्याच्या स्वरूपात जर तुम्ही काळ्या कुत्र्याला जर तुम्ही ही चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर नक्कीच तुम्हाला तुमचे पितृ भरभरून आशीर्वाद देतील, कारण काळ्या कुत्र्यांच्या स्वरूपातच जे पित्र आहे तर ते आपल्या अवतीभोवती असतात. त्यामुळे तुम्हाला जास्त करून काळ्या कुत्र्याला ही भाकरी किंवा चपाती खाऊ घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला ही चपाती किंवा भाकरी ही तुम्ही खाऊ घालू शकता, पण प्रयत्न करा की काळा कुत्रा भेटेल असा. नसेल तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालू शकता. जेव्हा तुम्ही ही चपाती किंवा भाकरी कुत्र्याला खाऊ घालणार आहात त्यावेळेला तुम्हाला कुत्र्याला दोन्ही हात आपले लावून नमस्कार करायचा आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही पोळी कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आपल्या घरातील जे पितृदोष आहेत, ज्या अडचणी आहेत ह्या दूर करण्यासाठी, आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला ही जी चपाती किंवा भाकरी आहे ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर पहा, कुत्र्याला आपल्याला आणखीन एक वस्तू खाऊ घालायची आहे, ते म्हणजे दहीभात. आपल्या घरामध्ये जर खूप कर्ज झाला असेल, आर्थिक तंगी जाणवत असेल आणि पैसा येण्याचे अनेक मार्ग जे आहेत ते पूर्णपणे बंद झाले असतील, आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्याच कामामध्ये यशप्राप्ती येत नाही, म्हणजे आपला व्यापार, व्यवसाय, उद्योगधंदा जे काय आहे तर ते अगदी डबघाईला आले असतील, चालत नसतील, आर्थिक पैसा जो येण्याचे मार्ग आहे ते पूर्णपणे बंद झालेले असेल, लक्ष्मी घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये सततचा आजारपण असेल आणि त्यामार्फत जर आपले पैसे निघून जात असतील आणि आपल्याला खूप कर्ज झाला असेल तर ह्या सर्व गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला कुत्र्याला दही भात खाऊ घालायचा आहे. आर्थिक समृद्धी आपल्या घरामध्ये येण्यासाठी कुत्र्याला आपल्याला दही भात खाऊ घालायचा आहे. त्यानंतर पहा, कुत्र्याला आपल्याला काय खाऊ घालायचं आहे. शत्रूंपासून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला कुत्र्याला भिजवलेली हरभरा डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. जर आपल्या कामामध्ये आपले जे शत्रू आहेत, मग ते बाहेरचे असो किंवा आपल्या जवळचे असो, कोणतेही आपल्या अगदी घरातले सुद्धा, घरातल्या घरातले सुद्धा शत्रू जे लोक जे आहेत तर ते आपले शत्रू म्हणून आपल्या अवतीभोवती वावरत असतात आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये ते अडथळे निर्माण होत असतात आणि आपलं कोणतंच काम ते यशस्वी होऊन देत नसतात. जर अशा ह्या शत्रूंपासून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर आपल्याला कुत्र्याला भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ त्यावरती ठेवून आपल्याला ही हरभरा डाळ आणि गूळ जे आहे तर ते कुत्र्याला खाऊ घालायचं आहे.
यामुळे नक्कीच आपले जे काही अडकलेली कामं आहेत तर ती सुद्धा पूर्ण होतात आणि शत्रूपासून आपली मुक्तता होते. म्हणजे शत्रू आपल्यापासून दूर जातात, त्यांची बुद्धी जी आहे ती आपल्याविषयी बदलते. आणि या पद्धतीने जर आपण हे पितृ शांतीसाठी हे तीनही गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्याला आपला 7 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होतो. आपल्या घरातील मुलांची प्रगती होते, घराची अगदी भरभरून प्रगती होते, घरामध्ये आर्थिक उत्पन्नाचे मार्ग अनेक खुले होतात आणि आपल्या घराची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. पितरांचे आशीर्वाद असतील तरच आपल्या घराची प्रगती ही 100% होतेच होते. तर अशी ही वस्तू आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. अक्षय तृतीया दिवशी नक्की खाऊ घाला. तर चला, आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.